नमस्कार, कसे आहात? मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उन्हाळा संपत आला, पण आपल्या चॅनलवरती काय कैरीची डाळ काही बनलीच नाही, तर म्हटलं पटकन अशी ही रेसिपी बनवावी आणि तुमच्याशी शेअर करावी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथं एक कप चणा डाळ भिजवून घेतलेली आहे. चण्याची डाळ रात्री भिजत टाकलेली एक कप, तिला स्वच्छ दोन वेळेस तीन वेळेस धुवून घ्यायचं. नंतर हिला पाण्यामध्ये भिजत ठेवलेला रात्रभर मस्त अशी डाळ भिजलेली आहे. आणि सोबत याच्या पाव किलोची कैरी आहे. बघा, खूप मोठी कैरी आहे, एकच कैरी पाव किलोमध्ये बसलेली, म्हणजेच अडीचशे ग्रॅम कैरी आहे. याच्यासाठी लागणारे एक इंच आलं घेतलं आहे, चार पाच लसण पाकळ्या घेतल्या आणि हिरवी मिरची जी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये टाकून घ्या. इथं मी काही डाळ आणि हिरवी मिरची, लसूण, आलं, एक टीस्पून मीठ, एक टीस्पून साखर याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि याला मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. आता बारीक करताना एकदम याची फाईन पेस्ट न करता ओबडधोबड आपल्याला डाळ बारीक करून घ्यायची आहे. आता राहिलेली जी डाळ आहे ना ती इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली आणि कैरी इथं मी कट करून घेत आहे. तर इथं आपल्याला कैरी डायरेक्टली मिक्सरमधून बारीक सगळी करायची नाही, तर अगदी याच्यामधला चतकोर भाग मी इथं कट करून घेतलेला आहे आणि तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचा आहे डाळीसोबत. याने काय होतं, आपल्या डाळीला खूप चटपटीत असा छान फ्लेवर येतो. सगळी कैरी बारीक न करता अगदी अशी पाव कैरी आपल्याला इथं, म्हणजे थोडीशी कैरी आपल्याला इथं डाळीसोबत बारीक करून घ्यायची आहे. तर इथं मी सगळी आता डाळ जी आहे ती बारीक करून घेतलेली आहे. आता ह्या सगळ्या डाळीला एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, कारण नंतरच्या ह्याच्यात आपण कैरी बारीक केलेली, पहिल्या बॅचमध्ये लसूण, हिरवी मिरची, आलं हे बारीक केलेलं सगळं एकजीव करून घेतलं, बाउलमध्ये काढून घेतलेली आहे सगळी डाळ. आणि जी राहिलेली कैरी आहे ना तिला आता आपण किसून घ्यायचं आहे. तर मी इथं मीडियम साईजची किसणी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ही कैरी जी आहे छान अशी किसून घ्यायची आहे. त्याची साल वगैरे काढून काहीच घ्यायची गरज नाही. तर आता किसलेली जी कैरी आहे ना ती आपल्याला डाळीमध्ये ॲड करायची आहे. आता छान असं याला मिक्स करायचं. या पद्धतीने अशी डाळ बनवली ना खूप छान लागते, एकदम मस्त अशी आवडीने खातात. आणि माझ्या घरामध्ये तर बनवली ना चार पाच दिवस ही डाळ मस्त अशी एन्जॉय करतात. आणि मी सुद्धा जास्त प्रमाणात बनवते, फ्रीजमध्ये ठेवत असते, मस्त असं एअरटाईट डब्यामध्ये एखाद्या भरून ठेवायचं, चार पाच दिवस सगळे खातात खूप आवडीनं. तर आता ही डाळ सगळी मिक्स केली. इथं एक छान असा तडका तयार करूया. इथं मी तडका पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं आणि पाव टीस्पून हिंग घातला, एक सुकी लाल मिरची घातली आहे आणि छान असा तडका आपला ह्याच्यामध्ये हा टाकून घ्यायचा आहे. तर आता इथं जर तुमच्याकडे कढीपत्त्याची पानं जर असतील अवेलेबल तर टाका, माझ्याकडे नव्हते अवेलेबल म्हणून मी नाही टाकले. या स्टेजला इथं कढीपत्त्याचे तडक्यामध्ये पानं टाकून घ्यायचे सात आठ आणि ते छान असं याच्यामध्ये मिक्स करून तडका डाळ कैरीवरती आपल्याला टाकून घ्यायचा आहे तडका आणि खूप सगळी कोथिंबीर घालायची आणि छान असं याला मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला तुम्ही ओळखू शकता की आपल्या या कैरीच्या डाळीमध्ये काहीतरी मिसिंग आहे. काय मिसिंग आहे ते प्लीज मला या टायमिंगला कमेंट करून सांगा तुम्ही. तर जे मिसिंग आहे ना ते म्हणजे हळद. तर मी काय केलं, हळद विसरली अगोदर टाकायची, म्हणून मी तडका पॅनमध्ये पुन्हा थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये पाव टीस्पून हळद टाकली, छान मिक्स केली आणि तडका जो तडका आहे ना हळदीचा तो आपल्या ह्या डाळीवरती टाकून घ्यायचा आहे. थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आणि त्याच्यामध्ये हळद टाकून घेतली. आता हा तडका याच्यावरती टाकून घ्यायचा आणि छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मिक्स केल्यानंतर किती छान असा सुंदर कलर आला आहे. परफेक्ट अशी आपली ही डाळ कैरी तयार झाली आहे. तोंडी लावण्यासाठी खूप छान असा हा एक तोंडी लावण्याचा पदार्थ आहे, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा.